लाईक करू का? तेच तर सांगते ना मी, सगळ्यांनी लाईक करा म्हणून. तरच बोलणार आहे मी आता, नाहीतर बोलणार नाही. सगळ्यांनी लाईक डन करा. तर काय, दिवसाची सुरुवात खराब नको म्हणून मी काय बोलत नाही. नको नको, काय गरज नाही मग करायची, नाहीतर मी ब्लॉक करेन तुम्हाला. कसं आहे, मला सकाळ सकाळी आहे ना, सकाळ सकाळी नाही बोलायचंय काय, दिवस खराब जातो अक्का. मी जर काय बोलली ना तर सहन नाही होणार. नको करू तू लाईक, काय गरज नाही. निघायचं बघ तू, निघ फुटीत ना चल. आणि आता जर तुझी परत तशी कमेंट आली ना तर तुला ब्लॉक करेन मी, नाहीतर तुझ्या कमेंटचा आहे ना, हे बघ असा स्क्रीनशॉट मारून आहे ना व्हिडिओ बनवीन मी तुझ्या कमेंटवर. मग तुझ्या बायका पोरांना सुद्धा तो व्हिडिओ दिसेल. आणि बायका पोरांनाच काय, अख्ख्या जगाला दिसेल. एकट्याच राहता का, अमक तमक. हे बघ, तू करच मला कमेंट आता पुढं.
नाही जर व्हिडिओ बनवला ना तर बघ. नको, तू करूच नको रे. नको करू. ओक, शिव्या खाऊ नकोस. सकाळ सकाळी शिव्या खाऊ नकोस. निघ तू. आता तू चांगल्या पण कमेंट करू नकोस आणि वाईट पण करू नकोस. तुझी लायकी नाही. नाहीतर ब्लॉक करेन तुला. मी तुला ब्लॉक करेन. कमेंट आली आता तर. नको करूस. लायकी नाही तुझी. लायकी दाखवतोयस तू तुझी. लायकीत राहा. लिमिटमध्ये. समजलं का? उगाचच काय पण कोणाच्या आया बहिणींना काय पण कमेंट करत सुटू नकोस. तुझ्या आया बहिणीला असं कोण बोलेल तुला सहन होईल का?